आपण आज धरमपेठ झोनमध्ये आलो आहोत. दोन तारखेला आपण एक निवेदन दिला होता आयुक्त साहेबांना की प्रभाग तेरा चौदामध्ये स्वच्छतासाठी दिला होता निवेदन आपण. पण काही ठिकाणी त्यांनी आज त्यांनी काम केला, काही ठिकाणी तसा ज- जशी परिस्थिती होती तशी परिस्थिती आजही आहे. आज आपण हे डब्बा भर कचरा घेऊन आलो होतो आयुक्त आयुक्त साहेबांच्या कॅबिनमध्ये टाकायला, पण आयुक्त साहेब आज भेटले नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की टेंबेकर साहेबांना भेटा. टेंबेकर साहेब साहेब पण नाही आले. त्याने मग आपले दुसरे साहेबांना सांगितलं, खेडेकर साहेबांना भेटायला सांगितलं. खेडेकर साहेबांना आपण निवेदन दिलं. त्यांना सांगितलं आपण की चार दिवसाची वेळ देतो साहेब, अगर चार दिवसामध्ये तेरा चौदा प्रभागामध्ये स्वच्छ स्वच्छ सिपा सफाई नाही झाली त्या प्रभागामध्ये, तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं सोमवार नाही तर मंगळवारच्या दिवशी आम्ही खूप म- मोठ्या प्रमाणे तीव्र आंदोलन करणार.